कोकणातील प्रसिद्ध सण अशी ओळख असणाऱ्या शिमगोत्सवासाठी मुंबई, पुणेसह संपूर्ण देशभरातून चाकरमानी कोकणात दाखल होत असतात. शिमगा उत्सवात होळी, धुलिवंदन आणि रंगपंचमी साजरी केली जाते. शिमगा उत्सवात गावचे ग्रामदैवत सहाणेवर विराजमान होत असतात, तर काही गावी प्रथेनुसार दैवत भक्तगणांच्या भेटीसाठी दारोदारी जातात. यानिमित्त विविध सांस्कृतिक आणि करमणुकीचे कार्यक्रमांचे आयोजन देखील केले जाते. Poladpur तालुक्यातील पांगलोळी या गावी देखील शिमगा उत्सवानिमित्त पुरुषांसाठी नाईट बॉक्स क्रिकेट सामने, मुलांसाठी फॅन्सी ड्रेस, डान्स आदी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन जननी कुंभळजाई मातेच्या सहाणे शेजारील होळीच्या माळावर करण्यात आले. मात्र या सर्व कार्यक्रमात लक्ष वेधले ते महिलांसाठी आयोजित करण्यात आलेल्या खेळ पैठणीचा या खेळाने. 29 मार्च रोजी रात्री 11:30 वाजता खेळ पैठणीच्या या कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमात नवविवाहित महिला, प्रौढ महिला, माहेरवाशीण, सासरवाशीण अशा 50 पेक्षा अधिक महिलांनी सहभाग घेतला. डोंगरपाणे, धावत बॉल पकडून बादलीत टाकणे, निशाण्यावर बॉल मारणे यांसह कित्येक ग्रामीण भागातील खेळांचा महिलांनी आनंद घेतला. नेहमी एकमेकांसोबत वावरणाऱ्या महिलांनी मात्र पैठणीच्या खेळात पैठणी जिंकण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. पैठणीचा खेळ मध्यरात्री 3 वाजेपर्यंत रंगला होता. यामध्ये मानाची पैठणीच्या मानकरी सोनाली समीर जाधव या ठरल्या, तर दुसरी खेळाची पैठणी पूनम प्रदीप चव्हाण यांना मिळाली. या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन new Hanuman cricket club Pangloli यांच्या माध्यमातून करण्यात आले. खेळ पैठणीचा या खेळाचे निवेदन आणि सूत्रसंचालन सूरज मोरे, पत्रकार संदीप जाबडे यांनी केले.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.